राज्याच्या राजकारणात नव्या युतीची शक्यता. आज दिल्लीमध्ये राज ठाकरे आणि अमित शहांच्या बैठकीची शक्यता. मनसे महायुतीमध्ये सहभागी झाल्यास लोकसभेच्या दोन जागा मनसेच्या पारड्यात पडणार. महायुतीचं जागा वाटप अंतिम टप्प्यात. जागा वाटपासंदर्भात आज दिल्लीमध्ये महायुतीच्या बैठकीची शक्यता. अमित शहा, मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये होणार चर्चा. लोकसभा निवडणुकीसाठी आज Congress चा जाहीरनामा ठरणार. दिल्लीमध्ये Congress कार्यकारिणी आणि निवडणूक समितीची बैठक. राष्ट्रवादी नाव आणि चिन्हावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. शरद पवारांचे फोटो वापरण्यास अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मनाई. अजित पवारांकडून प्रतिज्ञापत्र दाखल. उद्धव ठाकरे हिंगोली दौऱ्यावर, आज मेळाव्यांचा धडाका, तर उद्याही उमरखेड आणि पिंपळगावमध्ये मेळाव्याचं आयोजन. सीएए कायद्याला विरोध करणाऱ्या याचिकांवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. सीएए कायदा रद्द करण्याची मागणी सुप्रीम कोर्टात दोनशे सदतीस याचिका दाखल. दिल्ली मद्यधोरण घोटाळा प्रकरणी के कविता यांनी केजरीवाल आणि सिसोदियांना शंभर कोटी दिल्याचा ईडीचा आरोप. मद्यधोरणासाठी आप नेत्यांसोबत कट रचल्याच्या आरोपांमुळे खळबळ. आज मुंबईमध्ये पंधरा टक्के पाणी कपात. पिसे बंधाऱ्यातील पाणी गळती रोखण्यासाठी दुरुस्तीचं काम हाती. पाणी जपून वापरण्याचं पालिकेचं मुंबईकरांना आवाहन.